केलं.
हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि हे बघा, अशा पद्धतीनं सकाळ सकाळची माझी सुरुवात जी आहेत ना ती होत असते. म्हणजे आत्ता तरी 8:30 वाजले आहेत, कारण की सकाळी उठून सुरुवातीला मी सर्वप्रथम जे माझं गायींचं आहेत ना, गायींचे काम आवरत असते. म्हणजे गायींचे दूध काढणे, शेण काढणे किंवा इतर जी गायींची कामे आहेत ना ती सर्व करत असते मी. आणि त्याच्यानंतर 8, 8:30च्या नंतर मी इथे बकरींचे पण दूध काढत असते, कारण की सकाळी सकाळी काय असतं की बकऱ्यांना बाहेर घ्यावं लागतं आणि त्यांना थोडंसं इथे शेतामध्येच किंवा घरासमोर असं साईडला बांधावं लागतं आणि नंतर मग त्यांचं दूध काढते मी इथे, कारण की सकाळी सकाळी धावपळ असते तर हे काम नाही होत, बकरीचं दूध काढलं म्हणजे काढलं जात नाही सकाळी सकाळी. तर थोड्याशा उशिराने मी बकरीचं दूध काढत असते. आणि हे बघा इथे सर्व जे म्हणजे छोट्या बकऱ्या किंवा ज्या मोठे पिल्लं वगैरे पण आहेत ना ते पण साईडला चरत आहेत. आणि हे बघा, ही आहेत माझी तान्या आणि ही अगदी अशी शांत आहेत, मस्तपैकी दूध पण काढून देते.
आणि हे बघा, इकडे मी बकरीचं दूध काढत आहेत ना, तर तिकडे गोठ्यामध्ये गायींचा पण गागाट चालू आहेत. म्हणजे माझ्या सर्व ज्या गायी आहेत ना, त्या गागत नाही आहेत, म्हणजे ओरडत नाही, खायसाठी मागत नाही, अगदी शांत असतात. पण जे त्याच्यामध्ये माझी जी एक कालवड आहेत ना, माझ्याच गोठ्यातली आहेत, पण तिला इतकी घाण सवय आहेत ना, सारखी गागत असते दिवसभर. काही सांगता येत नाही का, पण तिला लहानपणापासून जन्मताच ही सवय आहेत, तर आता तीच गागत आहेत. आणि आत्ता जायचं आहे तिला, म्हणजे सगळ्यांना खायला पण टाकायचं आहेत.
ही फालतू मी इकडून मस्त दिसतंय.
झूम दाखव. हो, खाली बस ना, खाली बस, थोडं मागं खाली बस, घे बस खाली.
आणि ही आहेत माझी मान्या, म्हणजे माझी मोठी बकरी आणि दूध काढायला खूप त्रास देते, दूध काढूच देत नाही आहेत. आणि मग त्याच्यामुळे सारखी दूध काढायला लागलं की सारखी पाय ओढत असते, पाय उचलत असते. म्हणून इथे मी आता माझ्या मुलीला पाय पकडण्यासाठी सांगितलेलं आहे आणि मी तिचे दूध काढत आहेत. आणि हे बघा, तिचं खायचं पण काम चालू आहेत, पुढे खात पण आहेत आणि पाठीमागे तिचं मी दूध पण काढत आहेत. कारण की सकाळी सकाळी ना त्यांना बाहेर सोडलं की पहिले इकडं मग घासामध्ये खायला येतात. हा दशरथ घास आहेत, मग इथे खातात घास, मग म्हणजे घासाचे जे शेंडे शेंडे आहेत ना ते खातात. कारण की मग कापून टाकल्यावर काय होतं, कापून पण टाकत असते मी, पण मग कापून टाकल्यावर खूपच असं म्हणजे खराब, म्हणजे पावसाळ्याचं काय असतं, शेंडे शेंडेच खातात, कापून टाकल्यावर पावसाळ्याचं व्यवस्थित खात नाही. आणि हे बघा, दोघी पण खात आहेत, तिची मुलगी पण आहेत पुढे, तान्या ही मान्या. आणि त्याच्यानंतर जे बाकीचे जे आहेत ना, त्यांचे छोटे छोटे पिल्ले जे आहेत ना, ते पण यांच्यासमोरच तिकडे चरत आहेत. तुम्हाला आता म्हणजे समोर दिसेल शेवटला.
आणि हे बघा, आता हिचं दूध पण काढायला खूप वेळ लागतो हिचं, मग त्याच्यामुळे असं हळूहळू तांब्यातच मी घेत आहेत. म्हटलं नको जर मोठी बादली घेतली, कारण की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, एका व्हिडिओमध्ये अक्षरशः खूप सारं दूध काढलेलं होतं मी. आणि ना काय केलं, पूर्ण बादली जी आहेत ना पूर्ण पायाने म्हणजे खाली सांडून दिली, तर संपूर्ण दूध हे सांडलेलं होतं. तर त्याच्यामुळे मग आत्ता मी तांब्यानीच थोडं थोडं दूध काढून नंतर बादलीमध्ये ओतत आहेत. म्हटलं नको सर्व दूध सांडायला, कारण की मग काय होतं, आपण इतकी मेहनत करून दूध काढतो आणि नंतर मग तिनं जर सांडवून जर दिलं ना तर मग खूपच जास्त टेन्शन येतं. तर हे बघा आता.
8 मिनिटाची होत आली.
आणि बहुतेक मित्रांनो, मला असं वाटत आहेत की माझ्या दोन्ही पण ज्या बकऱ्या आहेत ना त्या गाभण आहेत आणि बाकीच्या पण पाठी पण आहेत, पण छोटे छोटे आहेत त्या, त्या काही गाभण नाही आहेत. मला असं वाटत आहेत की गाभण असल्यामुळे बहुतेक दूध काढू देत नसेल, कारण की बकऱ्यांचं काय असतं, बकरी ही गाभण आहे की नाही ओळखणं खूपच मुश्किल असतं. म्हणजे साधारण 1 ते 1.5 महिन्यामध्ये काही समजत नाही आहेत. नंतर थोडेसे 2-2.5 महिने झाले की मग तुम्हाला समजतं. आणि बकरी गाभण आहे की नाही हे चेक कसं करायचं किंवा कशावरून ओळखायचं, तर माझ्या yogita फार्मिंग बिझनेस ह्या चॅनलवरती, म्हणजे हा जो फार्मिंगचा जो चॅनल आहेत ना त्याच्यामध्ये मी गाईंचे, बकरीचे आणि कुक्कुटपालनाचे अनेक व्हिडिओ सांगितलेले दाखवलेले आहेत. तुम्ही जाऊन तिथे बघू शकता की बकरी गाभण आहेत कसं ओळखायचं. तर व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.